आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक प्रचाराची रणधुमाळी आता तिसऱ्या टप्प्यावर आली आहे. महायुतीच्या उमेदवार सुलभाताई गायकवाड यांच्या प्रचार रॅलीत नागरिक तेवढ्याच उत्साहाने सहभागी होताना दिसून येत आहेत. आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक प्रचाराची रणधुमाळी आता तिसऱ्या टप्प्यावर आली आहे. आज Shriram talkies, Tata colony, Ambedkar Chowk, Hanuman Nagar, Kate Manivali Naka, Vijaynagar Naka ते तिसाई हाऊस या मार्गावर भव्य दिव्य प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला प्रचंड जनसमुदाय लोटला होता. या रॅलीला भाजपा जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, पदवीधर सेल जिल्हाध्यक्ष विजय उपाध्याय, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष रेखा राजन चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष अभिमन्यू गायकवाड, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रमाकांत देवळेकर, उपजिल्हा संघटक राधिका गुप्ते, कल्याण पूर्व मंडळ अध्यक्ष संजय मोरे, महिला मोर्चा मंडळ अध्यक्ष सविता देशमुख, माजी nagarsevak मनोज राय, विक्रम तरे, महादेव रायभोळे, अनंत पावशे, माजी नगरसेविका सारिका जाधव, हेमलता पावशे, संगीता गायकवाड, माधुरी काळे, मनोज माळी, दीपक गुप्ता, एकनाथ म्हात्रे, प्रकाश म्हात्रे, संतोष केंदळे तसेच इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.